या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कुरा येथे विद्यार्थिनीचा अपहरणाचा प्रयत्न, या प्रकरणी विधानसभेत प्रश्न उपस्थित. मुक्ताईनगर तालुक्यातील कुरा येथील एका सातवीच्या विद्यार्थिनीचा अपहरणाचा प्रयत्न घडल्यानं संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. ही विद्यार्थिनी दुसऱ्या शाळेच्या एका जिन्याखाली तोंड पाय बांधून बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. हा प्रकार म्हणजे मुलीचा अपहरण करून तिचं बरं वाईट करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करीत मुलीच्या नातेवाईकांनी शाळा प्रशासनाच्या विरोधात कुरा पोलीस चौकीत आक्रोश केला. नातेवाईकांच्या आक्रमक भूमिकेमुळे काही काळ तणावाचं वातावरण इथे निर्माण झालं होतं. मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी कोणतीही प्रकारची ठोस कारवाई केली नसल्यानं आमदार चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला आणि याबद्दल माहिती दिली. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. नाशिक जिल्हा परिषदेमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. जिल्हा परिषदेतील विभागीय अधिकारी महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक आणि मानसिक छळ करीत असल्याची बाब उघड आली आहे. याबाबतची माहिती पीडित महिलांनी विशाखा समितीकडे दिलेली आहे. त्यांच्याकडे एक दोन नाही तर एकूण 30 महिलांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि सध्या विशाखा समितीकडून या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गेल्या 2 वर्ष या कार्यकाळापासून नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी महिला असूनही परिषदेमध्ये महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तक्रारीनुसार संबंधित अधिकारी जिल्हा परिषदेमध्ये बऱ्याच काळापासून कार्यरत आहे. पदाचा गैरवापर करून महिलांचा त्रास देत असल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सुरुवातीला बऱ्याच महिला भीतीपोटी यापासून दूर होत्या, मात्र एका पीडितेने याबाबत तक्रार दाखल केली आणि त्यानंतर इतर महिलांनीही पुढाकार घेऊन या प्रकाराविषयी माहिती दिली. 10वी शिकणाऱ्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय आणि यानंतर या पीडित मुलीचा गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातल्या करंगलीमधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे आणि तो समोर आलेला आहे. यामध्ये चौघांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातल्या करगणीत एक धक्कादायक हा प्रकार आहे, जो इयत्ता 10वी शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना आहे. यानंतर संशयिताकडून होणाऱ्या छळाला कंटाळून या पीडित मुलीनं गळफास घेत आत्महत्या केल्याचा प्रकार घडलेला आहे. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी नराधमावर कारवाईची मागणी करत थेट आटपाडी पोलीस ठाण्यावर मोर्चाच काढला आणि या घटनेचा निषेध केलाय.
तर या घटनेप्रकरणी संतप्त ग्रामस्थांकडून सुद्धा आरोपीला बेदम मारहाण करण्यात आली असून त्याच्यावर रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी आटपाडी पोलीस स्टेशन इथे डीबी तसंच ओपीचे अंमलदार यांच्या वेगवेगळ्या टीम करून आरोपीचा शोध सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भिवंडी तालुक्यामधील स्मशानभूमीमध्ये महिलांच्या फोटोवर तरुणांनी काळी जादू केल्याचा प्रकार समोर आलाय. भिवंडी तालुक्यातील पिंपळास गावातील स्मशानभूमीमध्ये ही घटना घडली आहे. विशेष म्हणजे काही जादू करतानाचा एक व्हिडिओ सुद्धा नुकताच सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यामध्ये पिंपळास गावचे पोलीस पाटील अशोक उमाकांत जाधव यांच्या फिर्यादीवरून दोघांविरोधात गुन्ह्याचा नोंद करण्यात आली असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये कबीर चौधरी आणि निखिल पाटील अशी अटक केलेल्या तरुणांची नावं आहेत. यापुढील तपास पोलीस करीत आहेत. नाशिकच्या मालेगाव पोलिसांनी मुंबईतल्या महिलेला गांजासह मालेगाव इथं अटक केलेली आहे. 40 किलो गांजासह चारचाकी वाहन सुद्धा यामध्ये जप्त करण्यात आलंय आणि महिलेसह 2 तरुणांना सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. मालेगाव छावणी पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. मालेगावमध्ये आलेल्या मुंबईच्या या महिलेला गांजासह अटक करण्यात आली असून यावेळेस 40 किलो गांजासह चारचाकी वाहन जप्त झालंय. या महिलेसह आणखी 2 तरुण जे होते त्यांना देखील अटक करण्यात आली आहे. शिरपूरहून मुंबईकडे गांजा हा नेण्यात येत होता आणि मालेगाव छावणी पोलिसांनी ही कारवाई मोठी केलेली आहे आणि याबाबतचा पुढील तपास सुद्धा सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.